नरकाचे तीन दरवाजे सज्जनो, काम, क्रोध, लोभ. पण मी म्हणेल की कामही परवडला एक वेळ, कामाला कुठंतरी सीमा आहे, काम शांत होत असतो. पण क्रोध, क्रोध तर आम्हाला कोणाचाही येतो, राग तर आम्हाला कोणाचा येतो, आईचा येतो, बहिणीचा येतो, घरच्यांचा, दारच्यांचा, बाहेरच्यांचा, सगळ्यांचाच राग येतो. म्हणून राग कामापेक्षा राग बलवान आहे. चला आता मी म्हणेन रागही परवडला, क्रोधही परवडला, कारण क्रोधाला कुठंतरी सीमा आहे. फारच जर तुम्ही राग आला तर खूप चिडून बोलतान, रागावून बोलताल, फार झालं तर शिव्या शाप देतान, फार झालं तर हाणामारी करतान, दोन देतान दोन घेतान आणि शांत होतान. पण लोभ हा अपार, लोभ परवडतो का? किती भेटलं म्हणजे आम्हाला आम्ही शांत होऊ? सांगा बरं. दहा हजार भेटले शांत होऊ? नाही. वीस हजार भेटू द्या, चाळीस हजाराची इच्छा होते, चाळीस भेटू द्या, लाखाची इच्छा होते, लाख भेटू द्या, करोडोची इच्छा होते, करोडो रुपये भेटू द्या, अब्जावधी भेटण्याची इच्छा होते. म्हणजे लोभ असा शत्रू आहे की लोभ कुठं थांबतच नाही. लोभ अपारा. म्हणून काम, क्रोध, लोभ हे या ठिकाणी शत्रू आहे आपले. म्हणून मन एकाग्र करून या ठिकाणी शांततेनं चिंतन करायला हवं. म्हणून त्यांनी राग सोडून या ठिकाणी शांतीचा आश्रय घेतला. म्हणे कधी पण शांती असावी, आणि शांती कधी प्राप्त होत असते म्हणे त्याग केल्यानंतर. त्यागात शांती निरंतरम. शांती भोगात नाही, भोगात तर रोग आहे. भोगे रोग वयम कुले च्युतिभयम वित्ते नृपालाद्भयम माने दैन्य भयम बले रूपभयम रूपे जराया भयम शास्त्रे वादभयम गुणे खलभयम काये कृतांताद्भयम सर्वं वस्तु भयान्वितं भुवि नृणां वैराग्यमेवात भयम. सगळ्यांना कशाची ना कशाची भीती आहे, कशाची ना कशाची भीती आहे. भोगात रोग आहे, उत्तम भोग उत्तम रोग आहे की नाही? जितके भोग भोगताल तुम्ही तितके रोग तुमच्या पाठीमागे लागतील. भोगात रोगाची भीती आहे.
कुळाला कलंक लागण्याची भीती आहे, वित्त पैशाला चोराची भीती आहे, राजाची भीती आहे, मान असेल तर अपमान होण्याची भीती आहे, रूप असेल तर कुरूप होण्याची भीती आहे, शास्त्र दोघांना माहीत असेल तर वादाची भीती आहे, शास्त्रीय वाद भयम, गुण असेल तर अवगुण येण्याची भीती आहे. तर या ठिकाणी अशा सगळ्या वस्तूंना कशाची ना कशाची भीती, पण वैराग्याला कशाची भीती नाही सज्जनो. वैराग्य हे अभय आहे. वैराग्यमेवात अभयम. वैराग्याला कसली भीती नाही. वैराग्य दोन प्रकारचे, एक क्षणिक वैराग्य.